शेतकरी मित्रांनो, आता हे बघा, इथं आपण तूर पेरली होती, अर्धा एकर क्षेत्र आहे. हे बघा, आपण बघू शकता अर्धा एकर क्षेत्र आणि बाजूला तो गहू आहे. आणि हे बघा, आणि या पण बाजूला गहू आहे, पलीकडच्या बाजूला पण गहू आहे. अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये आपण थोडी दाट तूर पेरली होती, 4 किलो. आपण इथं बघू शकता 4च किलो पेरली होती. आणि या अर्धा एकर क्षेत्रामध्ये आपण पेरणी जी पद्धत होती ही 10 फुटावर एक ओळ घेतली होती आणि आतमध्ये सोयाबीनच्या 6 ओळी सोयाबीनच्या घेतल्या, म्हणजे 10.5 फुटावर आपल्याला 1.5-1.5 फुटाच्या 6 ओळी येत आहेत. तर इथं 6 ओळीनंतर एक ओळ तुरीची. तर अर्ध्या एकरमध्ये आपण जे क्षेत्र इथं घेतलेलं आहे, 4 किलो तूर पेरल्यानंतर आपल्याला इथं जे आज काढणी झाली, तर काढणी झाल्यानंतर आपल्याला जो ॲव्हरेज आहे तो आता इथं आपण बघू शकता. इथं कट्टे जे झालेले आहेत, तर इथं आपल्याला साधारणतः 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 कट्टे, 12 कट्टे झालेले आहेत. आणि तूर पण एकदम जबरदस्त इथं निघाली आहे, जाड आहे तूर. फक्त थोडा करक याच्यामुळं आला की जेणेकरून म्हणजे मागील जे अवकाळी पावसामुळं फुलं वगैरे आले त्याच्यामुळं नवीन शेंगा लागल्या, त्यामुळं थोडे दाणे भरले नाही, त्यामुळं आपल्याला इथं करक वगैरे आला. आणि थोडं एक वेळेस आपलं इथं नियोजन चुकलं होतं फवारणीचं, त्यामुळे एखादी फवारणी जास्त केली असेल तर बारीक दाणा आला नसता आणि करक पण आला नसता. तर थोडंसं त्याच्यामुळं आपलं इथं नियोजन चुकलेलं आहे, परंतु ॲव्हरेज एकदम चांगला आणि जबरदस्त आलेला आहे. तर इथं आपल्याला साधारणतः या 12 कट्टे जे आहेत ते या 12 कट्टे साधारण 60 किलोचा एक एक कट्टा आपला इथं भरते. तर 12 सकम 72 म्हणजे आपल्याला 7 क्विंटल तूर आपल्याला इथं आलेली आहे. तर इथं अर्ध्या एकरमध्ये आपल्याला 7 क्विंटलचा उतारा, जबरदस्त उतारा आलेला आहे. तर आपण हे जर एकरभर क्षेत्र असतं तर आपल्याला साधारणतः इथं आपल्याला 14 क्विंटल ते 15 क्विंटल क्षेत्र आपलं झालं असतं. तरी पण डुकरांनी तूर उकरली होती बऱ्याच जागी, काही काही भागामध्ये डुकरांनी उकरली, तिथं थोडंसं आपल्याला पाण्यानं पण या काठानं गेलेली आहे. ते बघा, तिथं त्या कोणत्यात पाण्यानं पाणी साचल्यामुळे पण जळाली होती आणि डुकरांचा इथं थोडासा उपद्रव होता. तर तरी आपल्याला अर्ध्या एकरमध्ये इथं 12 कट्टे जबरदस्त तूर झालेली आहे. तर अशा प्रकारे हीच जर तूर आपण जास्त प्रमाणात ठेवली असती तर जबरदस्त उतारा आला असता. तर या तुरीला आपण इथं आपण सुरुवातीला या तुरीला सोयाबीनबरोबर 10-26-26 आणि सल्फर 10 किलो एक बॅग 10-26-26ची सोयाबीनबरोबर दिली होती. त्याच्यानंतर 1.5 महिन्यांनी आपण इथं DAP अर्धी गोणी इथं दोन्ही साईडला तुरीच्या ओळीला पेरली होती. दोन्ही साईडला इथं बघू शकता आपण, ही जी तुरीची ओळ आहे याच्या दोन्ही साईडला या बाजूने आणि या बाजूने एक गोणी आणली होती, अर्धीच गोणी लागली आपल्याला. तर अशा प्रकारे इथं पेरली होती. त्याच्यानंतर सोयाबीन निघाल्यानंतर आपण इथं दोन्ही साईडला पुन्हा वखरपाळी घेऊन त्यासोबत मोगडा बांधून पुन्हा 10-26-26 एक गोणी आणि फरटेरा एक बॅग अशा प्रकारे दाट पेरणी केली होती. त्याच्यामुळं आपल्याला इथं उतारा पण चांगला आला, दाणा पण जाड भरलेला आहे. आपण बघू शकता इथं तुरीचे दाणे आपल्याला एकदम भरगच्च दिसत आहेत, जाड आहेत. हे बघा, चांगली तूर आपल्याला इथं ठ्यासून भरली दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या एका एकरमध्ये चांगल्या प्रकारे उतारा तर आलाच आणि फवारणी पण आपण चांगल्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला आपण सोयाबीन निघाल्या निघाल्या आपण याच्यावर क्लोरोपायरिफॉस आणि M45 40 milli 40 ग्राम घेतलेलं आहे आणि इसाबियन 40 मिली घेतलं होतं. त्याच्यानंतर भरगच्च म्हणजे फुलाला सुरुवात होताना रेडोमिल 40 ग्राम, इमामेक्टिन 10 ग्राम, इसाबियन 40 मिली हे पण घेतलेलं आहे 15 लिटर पाण्यात टाकून. त्याच्यानंतर भरगच्च फुलं लागल्यावर नेटिओ 10 ग्राम आणि इमामेक्टिन 10 ग्राम आपण इथं घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर परत इमामेक्टिन आणि नेटिओ 10-10 ग्राम 15 दिवसांनी अर्धे फुलं अर्धे शेंगाच्या अवस्थेत घेतल्या आणि नंतर फवारणी आपण बंद केल्या. तरी पण आपल्याला इथं चांगल्या प्रकारे उतारा इथं आलेला आहे.